जय शिवराय मित्रांनो, राज्यातील विविध भा भागात पावसाने धुमाकूळ घातलेला आहे. ऑगस्ट या व सप्टेंबर या दोन महिन्यात मुसळधार पाऊस झालेला आहे. या पावसाचा फटका तब्बल तीस जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना बसला आहे. राज्यातील सतरा लाख पंच्याऐंशी हजार म्हणजेच चाळीस लाख एकरच्या पुढे क्षेत्र या पावसामुळे बाधित झालेलं आहे. यामुळे हा शेतकऱ्यांचं पीक मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. याच नुकसानीचे पंचनामे देखील शासनाकडून करायला चालू आहेत व लवकरच मदत मिळेल अशी आशा आहे व सरकार याबाबतीत उदासीन दिसते. आधीच शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली नाही, त्यात शेतातील पीक देखील हातातून गेले आहे, त्यामुळे बळीराजा अडचणीत आला आहे. त्यानंतर आता काँग्रेसचे विधिमंडळ नेते विजय वडेट्टीवार यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र लिहून यात राज्यात ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजाराची मदत जाहीर करण्याची मागणी केलेली आहे. यावर आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस काय निर्णय घेणार याकडे सर्वांचे लक्ष वेधलेले आहे. कारण पन्नास हजार हेक्टरी मदत ही देखील मदत अत्यंत कमी आहे. जास्तीत जास्त शेतकऱ्यांना मदत कशी मिळाली मिळेल याबाबत सरकारने विचार करणं गरजेचं आहे. कारण विजय वडेट्टीवार यांनी पत्रात म्हटले आहे की राज्यातील मराठवाडा, विदर्भातील अनेक जिल्ह्यामध्ये विशेषतः चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, नांदेड, बीड, हिंगोली, लातूर, सोलापूर, धाराशिव या जिल्ह्यात पावसाने शेतकऱ्यांना झोडपून काढलेले आहे. संपूर्ण महाराष्ट्रात प्रचंड मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांची उभे असलेले पीक जमीनदोस्त झालेले आहे, पशुधन गेले आहे. शेतकऱ्यांच्या अतोनात नुकसानीमुळे त्यांच्यावर आत्महत्या करण्याची वेळ आलेली आहे. सध्या राज्यातील शेतकरी मोठ्या संकटात सापडलेला आहे. त्यामुळे तात्काळ कसल्याही अटीशर्ती न ठेवता तात्काळ मदत देणं गरजेचं आहे. शेतकरी हा अन्नदाता असून त्याला वेळेवर मदत मिळाली नाही तर खरीपासोबत येणारा रब्बी हंगाम देखील धोक्यात येण्याची शक्यता आहे. त्यामुळे केवळ निकष आणि पंचनाम्याचा फारस न करता तातडीने राज्यात ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना किमान प्रति हेक्टरी पन्नास हजार रुपये आर्थिक मदत देण्याचा निर्णय घ्यावा ही वेळेची गरज आहे. हीच मदत शेतकऱ्यांना लवकरात लवकर भेटली तरच शेतकरी हा उभा टाकणार आहे, अन्यथा शेतकरी हा पूर्णपणे आत्महत्या करण्याकडे वळणार आहे. त्यामुळे सरकारने लवकरात लवकर यावर निर्णय घेणं अत्यंत गरजेचं आहे. तसेच पीक विमा कंपन्यावर दबाव आणून शेतकऱ्यांना तातडीने विमा दावे देण्याचे आदेश द्यावेत. बँकाकडून होत असलेली वसुलीची कारवाई देखील थांबवावी. वीज बिल, कर्ज थकबाकी वसुलीला स्थगिती द्यावी. शेतकऱ्यांना अतिरिक्त बियाणे व खताचा साठा उपलब्ध करून द्यावा. आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबांना तात्काळ मदत देण्यात यावी. अशा शेतकरी हिताच्या मागण्या विचार करून आपण तातडीने निर्णय घ्याल हीच अपेक्षा वडेट्टीवार यांनी मुख्यमंत्री यांना दिलेली आहे या पत्राद्वारे. याच पत्राद्वारे शेतकऱ्यांना तातडीने मदत देण्याचे देखील यांनी पत्रात नमूद केलेले आहे. त्यामुळे आता नेमकं सरकार यावर काय तोडगा करते व सोळा सप्टेंबर रोजी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत देखील शेतकऱ्यांना तातडीच्या मदतीची अपेक्षा होती, मात्र या बैठकीवर शेतकऱ्यांच्या प्रश्नावर कुठलाही ठोस निर्णय न घेतल्यामुळे शेतकरी वर्गाच्या पदरी पुन्हा निरा निराशा आलेली आहे. राज्यातील शेतकरी वर्ग कर्जमाफीच्या घोषणेत देखील वाट पाहत आहे. असे असताना देखील समितीचे कारण दाखवून वेळ सरकार घालवते. राज्यात गेल्या आठ महिन्यात अकराशे त्र्याऐंशी शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेल्या आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना सरसकट मदत जाहीर करणं गरजेचं आहे. त्यामुळे सरकारने गांभीर्याने घेऊन या गोष्टीचा विचार करावा व शेतकऱ्यांना तातडीने लवकरात लवकर कशी मदत मिळेल यावर विचार करणं गरजेचं आहे. या यासाठी देखील मंत्रिमंडळ बैठक घेऊन यावर निर्णय होणं अत्यंत आवश्यक आहे. तरच शेतकरी हा या अतिवृष्टी असेल, मुसळधार पावसामुळे झालेल्या नुकसानीपासून कसं तरी उभा टाकेल. त्यामुळे सरकारने विचार करणं गरजेचं आहे व शेतकऱ्यांना कोणतेही अटी व निकष न ठेवता सरसकट मदत देणं गरजेचं आहे. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये महत्त्वपूर्ण विषय घेऊन. धन्यवाद.